नमस्कार मित्रांनो, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. मी आलेलो आजोलामध्ये मित्रासोबत आलो वरती सायकल चालवायला. मोठ्या उतारातून जात होतो आम्ही खाली. बिना ब्रेकची सायकल होती त्याची पण आणि माझी पण, म्हणून मी होतो पुढे, तो माझ्या मागे होता. आम्ही फास्ट, खूप फास्ट जायचं ठरलं आमचं, म्हणून फास्ट जात होतो. आणि पाठीकडे माझा टायर स्लिप झाला आणि मी पडता पडता वाचलो. तो पुढं होता माझ्या, म्हणून तो पण वाचला. घराजवळ बघितलं कोण नाही, म्हणून आम्ही निघालो खाली. खाली जाताना पण माझा इथं टायर सरकला, म्हणून इथं आलो आम्ही उतारामध्ये. उतार बघितला, खूप भीती वाटली. खडी होती, स्लिप झालं तर पडू, तरी पण न भीता आम्ही गेलो खाली. कोण नव्हतं म्हणून आम्ही गेलो फास्ट. आणि इथं छोटी नदी बघितली. छोटी नदी बघून मोठ्या नदीकडे जातो आम्ही. मोठ्या नदीजवळ आलो आणि अर्ध्यात थांबलो. पाय खूप दुखायला लागलेले फांडल मारून मारून. मोठी नदी बघितली. आंघोळीला पाठवत नाही म्हणून फक्त बघतो. आणि काम चालू होतं ब्रिजचं, काय चालू होतं समजत नव्हतं, म्हणून मी त्याला विचारलं काय करताय. तो बोलला नवीन ब्रिज बांधणार आहे. नवीन ब्रिजचं पूर्ण काम झालं की मी नक्कीच दाखवेन तुम्हाला. आणि मी जात होतो वरती ब्रिजचं काम बघायला काय करतायत. मी गेलो वरती ब्रिजचं काम बघत होतो, नीट बघितलं काय करतायत. आणि वरती त्याची वाट बघत होतो यायची. तो थांबलेला तिथं, गाड्या कुठं नाहीत म्हणून तो आला. त्याला गाड्या आल्या की भीती वाटते सायकल चालवायची. तो आला, आम्ही बघितलं काम, नदी बघितली वरून ब्रिजवरून आणि जात होतो हायस्कूलजवळ. हायस्कूलजवळ आम्ही आमचे हिरो होंडा ठेवले. गार पाणी प्यायलं बोरिंगचं, एकदम स्वच्छ पाणी होतं आणि बोरिंग पण खूप हलकी. आणि हायस्कूल बघून आम्ही जात होतो ह्या मोठ्या चढामध्ये. तो हाताने सायकल नेत होता, मी चालवत नेली. चढत नव्हती तरी एवढी सायकल मी थोडी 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 करून नेली वरती. तो माझ्या पुढे गेला, मी त्याच्या पाठी राहिलेलो, म्हणून मी पण सायकल फास्ट चालवली. हा गेट बघितला आणि त्याच्यासोबत गेलो पुढे. तो पण थकलेला, मी पण, म्हणून आम्ही हाताने सायकल नेली. ह्या चढामध्ये पण आम्ही हाताने चढवली. इतका कंटाळा आलेला म्हणून आम्ही ह्या उतारातून परत खाली जायचं ठरवलं. आम्ही आता रायडर म्हणून गेलो. तो माझ्या पाठून पुढे गेला आणि आम्ही फास्ट गेलो आणि फास्ट गेलो आणि आम्ही सायकल ठोकली मी दगडामध्ये आणि त्याने भिंतीमध्ये, म्हणून आम्ही घराच्या पाठी गेलो बसायला. आणि घराच्या पाठी जाऊन गप्पने शांत बसलो. नक्की आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.